दिला पाहिजे.
कशाला काढतोस ते?
इकडे बेल्ट बसवलं.
कशाला काढतोय? कशाला काढतोय?
त्या इच्छा नालायक तुझ्या का मार खातोस?
पॅन्ट काढतोय का?
त्याला घाबरले का तुझं?
अरे काय कुठे म्हणतोस तू?
अरे हरामखोरा, लाज वाटते का?
काय म्हणतोस तू?
कुणाला बोलतोस तू?
अहो, हे कोण आहे तुम्ही?
हरामखोर, नालायका,
हे तुम्ही काय चाल
ए राणी
लाज वाटत नाही?
पाहिला बाय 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 उलटली.
सरकार, या राणी सरकार यांचा चांगला समाचार घ्या.
आला का मला माघारी येतो म्हणली होती.
या समाचार हा ना
चल पुढे, चल पुढे. कुणाला बोलतोस?
अरे कुणाला बोलतोस तू?
मी राणी आहे, राणी, तुला कळत नाही का? चल पुढे, पुढे.
कुणाला बोलतोस तू? राणी सरकार बोलतोस? माझ्या
कुणाला
माझ्या राणी सरकार बोलतोस का?
कुणाला बोलतोस तू?
माझ्या राणी सरकार बोलतोस तू? माझ्या राणी सरकार बोलताय तुम्ही?
हे राजे सरकार
मी म्हणजे काय होत?
हा माझी राणी सरकार.
महाराज सरकार बिघडला.
महाराजांना मी खोटं फसला नका. हे राणी सरकार आहे
हे कोण आहेत? पारेकर आहेत ना?
पहारे करे आपले लोकर.
त्यासनी माझ्या पाया पडायला होते.
ए दर्शन घ्या.
कुणाच्या?
आमचा राणी सरकार कधी येत आहेत का दरबार माझ्या महालात? नाही झाल्या आतापर्यंत.
तर राणीला वड्यानं मी काय
ए मी काय म्हणतो तुला, दर्शन घ्या.
काय इकडे
इकडे घे, दर्शन घे.
अहो थांबा, ऐका माझं.
राणी सरकारचं दर्शन घे. माझ्या माझी आवडते आहे.
हो का, मला एका गोसाव्याने सांगितले, मला एक साधू महाराज गाठ पडला होता, त्यांनी सांगितले कुठल्या बाईच्या पायाला जर तो हात लावला तर ती तुझी बायको होणार आहे.
कोणी हा काय सांगितलं? अरे मग ए, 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 थांब, ए, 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 थांब, ए, ए, थांब, ए, थांब, ए, ए,
नाही नाही, तुमचा अपमान करणार नाही.
तू राहू दे. नको, ए, नको, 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 तू नको, तू तू घेऊ, तू दर्शन घेऊ नकोस, तू दर्शन घेऊ नकोस. माझ्या राणी तू माझ्या राणी तू नवरा होतोस का?
अहो एकदाच घेतो दर्शन.
नको ना, नको. तुला सांगितलं ना गोसाव्याने त्या? कुणी सांगितलं?
गोसावी सांगितलं.
हा मग त्या तू माझ्या राणीचं दर्शन घेऊ नकोस. चल बाजूला, इकडं.
अहो एकदा घेऊ दे दर्शन काय?
नाही नाही, घेऊ नको तू. ए, तू दर्शन घ्यायचं राहू दे, मी त्याला माफ केलं. तू दर्शन घे.
अरे पायात पड की.
ए
वर करायला सांगा की. पाय दिसत पाय दिसत नाही तर पाय दिसत नाही तर पाय दिसत नाही तर जरा पाताळवर घ्या म्हणावं.
डोळ्यात पाठी गेली काय? पायात
जरा पाताळ पाताळ
असू दे.
अहो भांडण त्याला का मारायला आला पाया पड म्हणून.
मग काहीतरी
जरा पडतो माझी.
ए सर, ए थांब ए. आज तू कशा पाय पडतो?
आज तुम्ही उभं पीठ बाबा
अरे तुला माफ केलंय ना, ए. तुला माफ केलं का?
उभं भांडण करत बसलाय जरा.
तू पाय पडलो. ए तू दर्शन घे रे. माझ्या राणी सरकार दर्शन घे.
महाराज हे बघा,
हा?
तुमच्या हातात ती माझ्या पाया पडला नाही, ती टोपीच्या पाया पडला.
मग
माझ्या पाया पडला नाही ते
काय झालं
टोपीच्या काय पाया पडला
कशाच्या पाया पडलास तू?
आता विचार करा.
हा
ही डोक्याला अशी घातली टोपी, पाया पडायला लागलो,
हा हा
नाही नाही नाही,
पाया पडायला लागलो.
टोपी काढून पड पाया.
विषय सांगतोय का?
हा बोल
शिर उघडं ठेवून पाया पडू नये. हे कशी शोभा दिसतंय?
तू काय बाय आहेस काय? तू बाय आहेस?
देवाचं दर्शन घेताना देवी प्रमाण त्याने आहे.
बोल.
मुंडकं उघडं ठेवून कसं पाया पडतं माणूस? डोक्यावर शिरला टोपी पाहिजे का नको? टोपी खाली पडणार का नाही?
नाही, तू टोपीच्या पाया
लय शास्त्रात,
पाया पाया पडलून टोपी उचलली,
टोपीच्या पाया पडलास.
अरे तू शास्त्रातलं नाही बोललो गो.
पाया पडलून
ए अरे तू पाया पड नको ना.
हा थांबा
अरे राहू दे ना, तू नको मी तुला नको म्हणतो ना, तू पाया पड नको.
हा माझ्या जोडीदार
अरे सर ना थांब, मी काय म्हणतो, तू पाया पड नको. माझ्या राणी सरकार तू पाया पड नको, कधीच पड नको. ए तू पाय, मी काय म्हणतो, तू टोपीच्या पाया पडलास.
तू अहो पाया पडताना टोपी पडली, पाया पडलून टोपी उचलली.
अरे तसं नाही.
आहे का अजून बी तसंच? अहो मी टोपीच्या पाया पडलो ना, अशी टोपी उचलली.
महाराज या.
ए राहू दे सर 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 माझी पडतो.
ए अरे राहू दे ना, ए तू राहू दे ना का बस, राहू दे ना का बस, राहू दे.
तू भांडा तुमचं तुमचं लागले.
पाया पड, पाया पडायचा विषय राहू दे, पाया पडायचा विषय राहू दे.
ह्याला जोडीदार,
लगा एक काम करूया.
ह्या बाईनं मला महागारी येतो म्हणून प्रेमाचं नाटक केलं
हे जायला तुला बी असं सांगितले.
तुला.
अरे ती मला बी नादाला लावून गेली. त्या मला म्हणले आत ना आले की प्रेमाला
दोघं राहिलून तिसऱ्यालाच भेटली की काय त्याच्याला कळवून उठायचं काम आहे.
काय करायचं जायला. आता एक काम करूया.
असं कधी झालतं का
नाही
कोण आहे?
महाराज? असं कुठल्या बाईला वेड झालतं का?
नाही, आई साहेबांनाच बोलूया.
पण एक आहे, त्या बाईला कसं येड झाले?
काय आई, अरे आई साहेबांना बोलूया, आईला बोलूया, सांगूया.
आई साहेबाला बोलवून घेऊया आणि हा प्रकार सांगूया. ओ आई साहेब, हा
काय
या या
या या या,
या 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 सवत आणली दरबार मग चला आता आता लगेच
तुमचा तुमचा निमा त्रास कमी झाला.
मी मग सगळा झाला.
हो
मला कसला त्रास आहे? काय बोलताय काय तुम्ही?
ते तुमच्या जीवाला माहित आहे. काय महाराज येड्यासारखं करायला लागले.
अरे माझ्या जीवाला काय माहिती का?
दरबारमध्ये कोण बाय आल्या तिच्या पाया पडो म्हणून ती बाय बी हाणायला लागली आम्हाला.
बाई अरे कोणतरी आले असं
हा बघा की कोण तर कुठलं कुठलं तिथे गेल्यावर तर कळतंय.
कोण तर कुठलं आले तुम्ही आल्यावर तुम्हाला कळेल. चला
चला तुट
असं काय?
चला या या.
तुटून तुटून पडलाय गडी. चला
बघितलं का जोडा कसा आहे? दहिवडीच्या होरलाला बांधल्यावानी.
अरे हरामखोरा, काय म्हणतोयस?
हा हरामखोरा.
जोड्यातलं बोलायचं कळतं का नाही का तुला?
अरे नालायकाने तुम्ही मला घेऊन आलाय, तुम्ही त्यांच्याशी बोलताय.
काय झालं?
अहो जोडा म्हणजे तसं त्याने आम्हाला आंबवलंय, मारायला लागली ती पाया पडून.
ऐक ना,
आता पोर पण हे कसं दिसतंय
अरे नालायकाने तुम्ही का मार खाता?
अहो कसं आहे?
पोरगी नवा पोरगी दुसरी महाराज चौसा.
अरे हे कोण आहे?
कसं जावा तुम्ही जावा, तुमचं काय डोकं चालते का बघा.
हा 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 उठली बघ, उठली बघ.
अशी प्रत्येकावर फिरत्या.
अरे मी दरबार मध्ये जायच्या अगोदर हिनं मला ओळखलं. अरे म्हणजे हाही कोणी?
अहो अशीच ती फिरत्या, अशीच फिरत्या.
महाराज हे कोण आहे?
फिरताच त्याच्या येऊ.
याची कल्पनाच मला नाही कोण आहे ते.
काय
दरबारात कशी आली कोणास ठाऊक, कोण आहे ते? राणी सरकार, राणी सरकार, तुम्ही माझ्या राणी सरकार असताना ही कोण आहे काय विचारताय? तुम्ही आणि मी एकच आहोत ना.
महाराज, महाराज
कळलं का?
माझ्याकडे पहा तुम्ही,
कोण?
मी तुम्हाला म्हणते.
मला? मग मला बोलण्याचा काय अधिकार आहे? कशाबद्दल बोलताय मला तुम्ही? कोण आहात तुम्ही?
महाराज मला ओळखलं नाही, मी तुमची राणी आहे. असं वेड्यासारखं करू नका, मी तुमची आहे.
राणी सरकार तुम्ही नाही, राणी सरकार या आहेत.
मग
ऐका ऐका,
महाराज
कोणाच्याही रूप घेऊन इथे यायचं नाही.
आता आता सगळं चुकीचं झालेलं आहे ते.
जरा थांबा, जरा थांबा.
आता काय चुकीचं झालंय ते मी ऐकलंय.
हा राणी, तो हगाय आल्यावर तर मला गावशील का नाही?
अरे बापरे
बाईने इस्कूट केलाय दरबारात सगळ्या.
एक काम कर, छत्रसाल महाराजांना बोलवून घेऊया.
आता काय करू ते बरोबर इथं काहीतरी प्लॅन काढल.
आता ते त्यांच्या भणीचा नवरा येऊ आहे का नाही?
होय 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 होय,
याला दोघं चौघ जण कोचलूया का चांगला?
छत्रसाल महाराजाला बोलवून घेऊया.
बोलो.
हो छत्रसाल महाराज, हा या या या, मेहुणा बिघडलाय, सगळ्यावर जाळ काढायला लागलाय.
काय रे?
दरबारात चला बघा काय झाले, कळतंय तुम्हाला गेल्यावर.
अरे पण झाले तरी काय?
चला.
म्हणजे
अहो कोण बाय आल्या राणी होऊन बसल्या?
म्हणजे आमच्या ताई साहेब असताना मग
कुठली ताई साहेब?
अहो तो तायूच नाही म्हणायला लागलाय.
दुसरीच आहे. तो ताईला तुमच्या नाही म्हणतोय, तुम्ही माझी मालकी न हो.
ठीक आहे, चला पाहूया आपण.
चला या.
या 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 या.
महाराजांच्या चरणी सकाळी कोटी कोटी प्रणाम.
महाराज,
उठली बघा, उठली बघा.
हे कोण आहे?
हे आमच्या दरबारातले नोकर आहेत.
का हो नोकर आहे ना?
हं
अहो त्यानं तुमचं दर्शन घेतलं आणि माझं का दर्शन घेतलं नाही? माझं दर्शन घ्यायला सांगा त्याला.
छत्रसाल, मी राजा आहे, या राणी सरकार आहेत, यांचं पद विसरला पडतो तुम्ही. दर्शन घ्या.
बाबासाहेब, आम्ही पूर्ण शुद्धीवरती आहोत. मला वाटतं आम्ही आज प्रथमच तुमच्या समोर लहान तोंडी मोठा घास घेतोय. आपल्याच बुद्धीमध्ये थोडा काहीतरी बदल झालेला दिसतोय, कारण तुमची असणारी धर्मपत्नी म्हणजे माझी बहीण आत घरामध्ये आहे.
ही कोण आहे? मी हिला ओळखत नाही आणि माझ्या बहिणीची जागा मी हिला कधीच देऊ शकत नाही.
छत्रसाल, शुद्धीत आहेस का तू?
होय
ही माझी धर्मपत्नी आहे, राणी सरकार आहेत त्या.
महाराज, काय रे, तुझ्या डोळ्यात माती पडली काय?
हा?
दिसेना काय? आ?
काय बोलताय?
बाबासाहेब, आम्ही आमच्या बहिणीला पूर्ण ओळखतो आणि तिच्या पायाचं दर्शन घेण्यासाठी एक वेळा काय मला हजार वेळा जरी सांगितलं तर आनंदाने आम्ही त्या माऊलीच्या पवित्र पावलाचं दर्शन घेऊ. पण ही कोण कुठली बाजार बसली मला माहित नाही.
महाराज, बाजार बसवी, बाजार बसवी.
थांबा थांबा राणी सरकार, राणी सरकार थांबा, थांबा राणी सरकार, थांबा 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 राणी सरकार थांबा.
थांबा थांबा, बोलले असतील, ऐक ऐक, रागाने बोलले असतील.
काय
बाजार बसवे काय छत्रसाहेब साहेब, सांगतो सांगतो मी त्यांना, नाही चुकीचं बोलले.
बाजार बसवी म्हणला.
बाजार बसवे
बाजार बसवी
सध्या काय दर चालू आहे?
ह्यो दर चालू आहे, ह्यो ह्यो दर चालू आहे.
काय आता राहत ना म्हणताय काय?
राज राणी सरकार
हा
माझ्या डोक्याला ताप झालाय.
चल चालू.
चल चालू, चल चालू. तू कोण सांगा तू चालू कर म्हणणार?
अरे जातो म्हणतो.
राज राज ए
हरामखोरा. आ? राष्ट्राची राणी, राष्ट्राची राणी.
हा
आ? अरे जा.
बरं हा मी पडतो घेऊन पाया.
ए अरे सर ना तू, आज तू कसा पाया पडतोय?
मी पडू द्या की.
तू कसा पाया पडतो? तू पाया पडू नको, पाया पड.
नालायक कुठला.
महाराज, आतापर्यंत हे डोकं फक्त त्या परमेश्वराच्या पवित्र पावलावरती झुकलं गेलं. दुसरं म्हणजे माझ्या बहिणीच्या पायावरती आणि तिसरं तुमच्या. त्याच्या व्यतिरिक्त आजपर्यंत हे मस्तक कुणाच्या पायावरती झुकलेलं नाही आणि इथून पुढे झुकणारही नाही. या ठिकाणी मला माझा शिर छेद करून घ्यावा लागला तरी चालेल, पण या चांडाळणीच्या समोर माझं मस्तक कदापि झुकणार नाहीये.
चांडाळी चांडाळी म्हणतोस काय? चांडाळी माझ्या राणी सरकारला म्हणतोस काय? राणी सरकार चालेल चांडाळी म्हणतोस माझ्या राणी सरकार चांडाळी म्हणतोस, चांडाळी म्हणतोस माझ्या राणी सरकारला? काय रे शुद्धीत आहेस का तू?
हा महाराज, आतापर्यंत आपण आम्हाला त्या पुढच्या मुलाप्रमाणे सांभाळलं. आम्ही आपली रात ना दिवस डोळ्यामध्ये तेल घालून ज्याप्रमाणे वडिलांची सेवा मुलगा करत असतो त्याप्रमाणे आम्ही तुमची सेवा केली, या राज्याची सेवा केली. आतापर्यंत केलेल्या सेवेचं चांगलं फळ मिळालं म्हणायला हरकत नाही. पण महाराज, असे एकच हंटर काय या ठिकाणी माझ्या रक्ताचा पाट आणि मांसाचा चिखल झाला तरी माझ्या निर्णयात हा बदल होणार नाही.
महाराज, ह्यो तसा ऐकणार नाही. हंटांना चमडी काढा हे आणि ह्याला बंद करून ठेवा. अन्न द्यायचं नाही, पाणी द्यायचं नाही याला.
राणी सरकार, तुम्ही शिक्षा ठोठवली ते अगदी योग्य आहे. अशा उर्मट माणसांना दरबारात राहण्याचा काही एक अधिकार नाही आणि माझ्या आधिपत्याखाली वागणं योग्य नाही. फार पारे का रे इकडे. ए ए
महाराज, आज तुम्ही मला सकळ दंड घालून बंदी बनवताय, पण फक्त बंदी बनवलं जातं वाघाला, कारण वाघालाच साखळ दंड लावला जातो. त्यामुळे हा वाघ आहे, कधी चुकणार नाही. चुकेल ते फक्त आपल्या पवित्र पावलावरती आणि माझ्या बहिणीच्या पावलावरती.
अरे माझ्या नाही पायी पडला तर चालेल, राणी सरकारच्या पाया.
कोण राणी? कुणाला राणी म्हणताय?
ही माझी राणी.
डोळे उघडा, शुद्धवरती या.
अरे मी पूर्ण शुद्धीत आहे, मी काय दारू पिलो नाही. ए ताबडतोब साखरदंड घाला आणि अंधार कोठडीत.
ए हराम करा, काय बघताय? महाराज काय सांगतात लक्ष आहे का तुमचा?
ठीक आहे महाराज, जर तुम्ही मला बंदी बनवत असाल तर मी आनंदाने बंदी बनवतोय, पण या दिवशी सत्य तुमच्या डोळ्यासमोर येईल, त्यावेळी मात्र तुमच्या पायाखालची जमीन सरकल्याशिवाय राहणार नाही.
हा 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 काय झाले?
हा सारखा पाया पडाय सारखा मोहर येतोय. तुला म्हणलंय ना पाया पडू नको, अंधार कोठडी टाकली. हम्म.
महाराज, एवढे बिघडलात तुम्ही. छत्रीसाल आले होते, त्यासनी सुद्धा तुम्ही माघारी पाठवलं
आम्हाला बी तसंच केलंय, छत्र साहेबाला बी तसंच केलंय आणि तुम्हाला बी.
एका बाईच्या नादामध्ये.
महाराज ए कोण बाय?
डोळे उघडून पहा आम्ही कोण आहे ते.
ए तू कोण आहेस?
कोण भाई?
अगं ए,
ए राष्ट्राची राणी म्हणतात मला.
हा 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 हा,
हा, जास्त बडबड करायची नाही महाराज. काय बघताय तुम्ही?
राष्ट्राची राणी आणि काय रे?
तिला तिला वड्यानं मी ताणली.
हान त्याला, हान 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 त्याला, त्याला हान.
लगेच येतो म्हणली. थांबा थांबा, लगेच येतो म्हणलीस, लगेच लगेच येतो म्हणलीस.
चार बाजूला
अरे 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 अरे
थांबा थांबा. ए ए राणी, ए राणी, हागायला तर होतील ना मला तुला आता आता व्हायचं मी मारीन बरं का, आयुष्य सांगतो नवा त्यांना.
अरे का मार खाते तिचा? कुणाला मला मारतोस? अरे तिला मार ना.
ए ए ए बघ, जोडीदाराला मारायचं नाही. मारणार आहे का? मारणार का त्याला? मार बघू, मार मार बघू. हे बघ, मारू मारणार आहे का? मार बघू. हे बघ, मारू नको म्हणतो मी तुला. हे बघ,
मी काय म्हणतो तुला? ए कोण आहे तू? अंगासंग झटतेस का तू? अंगासंग झटतेस का? राणी सरकार, चार बाजूला.
महाराज, महाराज,
अंगासंग झटतेस तू? कोण आहे रे? ए कोण आहे रे ते? ही कोण आहे? कोण आहे?
हवालदार, हवालदार, आता आम्ही महाराजांनी घेऊन जाते आणि तुमच्या दोघांच्या ताब्यामध्ये.
घेऊन जाऊ आता. ही महिला आमच्या ताब्यात हाय, हिला धावतो आता.
हिला मला पाया पडायला लावले. माघारी येतो म्हणली होती, कसा दरबार पेटवला. तुला जाऊ ए वड्याकडे घे तिकडं, चल तिकडे वड्याकडे घे.
त्याच्याकडे थांब, हाती कसा येतो थांब.
अरे तुम्हाला खरं सांगू का?
काय
तुला सोडणार नाही आता. ए ते ही उलटी उलटत्या, काय बी प्लॅन करत्या
अरे
आता आता रडाला पाण्या पाजायचं.
उलटत्या. आता तुमची करूनच पाठवायची.
अरे मी तुमचीच आहे, असं का करताय?
काय म्हण नको, प्रत्यक्षात झालंच पाहिजे.
नाही नाही,
हा तुमचीच आहे.
मी सोडणार नाही.
अरे मी तुमचीच आहे आणि तुमची नावं सुद्धा ठेवणार आहे.
हा झाल्यावर बघू.
नाव ठेवणार आहे बाबूजी.
ठेवू ठेवू नाव ठेवू.
काय रे हराम खरानो, या की आता. अरे तू इकडे या, तू इकडे या. बाबूजी,
मोहिनी,
अहो आटीकोट प्रयत्न केला मी, पण माझ्या प्रयत्नाला यश आलं नाही.
याची चिंता तो करू नको.
सांगा
तो प्रयत्न करायचा तसा केला, परंतु अपयश आलं म्हणून माणसाला असं नर्वस व्हायचं नसतं.
मग.
आता इथून पुढं मी लढणार आहे, त्याच्याबद्दल चिंता करू नकोस. म्हणजे जा तुझ्या महाली जा. मेवाडचा राजा उदयसिंह, पहिल्या वेळेला मला अपयश आलं, परत माझ्या मुलीला अपयश आलं, म्हणून मी हार मानणार नाही. परेश, या राष्ट्राचा पाणी पिण्याचा जो तलाव आहे तो तलाव मी पाणी पूर्ण आटवणार आहे. माझ्या मंत्राच्या सामर्थ्यावरती पूर्ण पाणी आटवणार. सर्व तडफडून तडफडून मेले पाहिजेत, अन्न पाण्या वाचून तडफडून मेले पाहिजेत. मग तू कसा पाणी आणतोय आणि तुझ्या प्रजेला कसं जगवतोय हेच मला पाहायचं आहे. नाही जर तुझा सत्व घालवला, सत्वशीलपणा घालवला तर नावाचा पाप नाही. याच पावली मेवाडच्या सरहद्दीवरती जातो आणि असणारा तलाव माझ्या मंत्राच्या सामर्थ्यानं पूर्ण पाणी गायब करतो. पाहूया काय घडतंय ते. आपण मूठभर माती घ्यावी आणि मंत्रून त्या तलावावरती टाकावी म्हणजे झाला.
ओम नमो आदेश गुरु आदेश गुरु भंडारी धनंजय देवेंद्र उतारे बाबा अमित काय गुरु आखरी मच्छिंद्र वैसे जब पानी नहीं आते तो मेरा गर्दन टूट जाए, फिर समझ मत जाए लाल छू. तलावातलं पाणी पूर्ण आटवलेलं आहे. बघूया गोंधळ आणि कालवा कसा उठतोय, तरच आपण समजायचं की खरोखर पाणी आटलं. पाहूया पाणी आटलं किंवा नाही, आपल्या कानावरती आवाज आल्याशिवाय काही समजणार नाही.
पाणी आटलं, पाणी आटलं, पाणी.
हवालदार, अरे मी काय ऐकत आहे? अरे पाणी आटलं? पण हो, तुम्हाला काय माहिती का?
काय
काय हो?
अरे त्या सत्र सालची सुटका करायला पाहिजे आपण.
म्हणजे तुमच्या भावाची
लगेच
हो, त्याची सुटका करा.
त्या बाईनं सगळा इस्कूट केलाय. हे चल रे, कर.
घेऊया. हो चला लवकर छत्रसाल महाराजांची सोडूया.
चला लवकर.
कुलूप कर.
हो छत्रसाल महाराज
या या बाहेर या. किल्ले आहेत का शेवटा टाकले त्या?
किल्ले शेवटा टाकते तू रे.
काय रे
अहो त्या बाईनं सगळा इस्कूट केला, आम्ही बी लय मार खाल्लाय.
म्हणजे?
आम्ही ताणली तिला, पण तिचा कोण आला बाबा.
अरे पण पारेकरी, आपण तुमच्या स्वतःच्या जीवाचा विचार न करता आज तुम्ही माझी सुटका करताय.
हा
होय
हा सुटका कर.
उद्या तुमच्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर
झालं तरी होऊ दे, आपण आता
मेलो तरी मेलो, पण दुसरं एक तुम्ही ऐकलं का?
मेवाड आणि चित्तोड या सरहद्दीवर जे तलाव आहे त्या तलावाचं पाणी आटले.
काय रे?
पाणी आटलंय सगळं, जनता वरडायला लागल्या.
बापरे, आता या जनतेची सेवा करण्यासाठी प्रथम आपण पाण्याचा काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे.
चला
होय होय
पण महाराजांच्या कानावरती ही गोष्ट गेली का? कारण जनतेची तक्रार प्रथम महाराजांच्याकडे जाणार असेल, त्यामुळं
बर.
बघूया की हो.
आपण महाराजांच्याकडे जाऊया आणि त्या ठिकाणी
आमच्यावर पाण्याचा बंदोबस्त करायला झाला तर एवढ्या जनतेला एक टीप पुरवल का?
अरे एक टीप कशी पुरती ना आलाय का, मी कोणाची बी एक हिर सायकलीवर आणतो.
तुमच्या बाण आणली होती.
काय तर बंदोबस्त करूया.
चला ताबडतोब.
चला चला चला.
त्या पापानं फार मोठा पराक्रम केलाय. त्या सत्यसेन राजाला पाप मार्गाला लावण्यासाठी तो नाही नाही ते खेळ करत आहे. मेवाड आणि चितोडच्या सरहद्दीवर असणारा तो तलावा त्यानं.